झाला ना तुमचा interview? बोललास ना तू काहीतरी? Okay bye. मी बोलत नाहीये तुझ्याशी.
याच गोष्टीसाठी कधी. नमस्कार मित्रांनो, मी पूजा बोलतो. hunch मीडियामध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तो बिहाइंड the scene मजा मस्ती जी कलाकार करतात आणि जे 12 तासाचं शूटिंग असतं, त्या वेळात ज्या पद्धतीने सीन रिडिंग असतात, मोठे मोठे डायलॉग्स असतात, मोठे मोठे सीन्स असतात, हे आपण सगळे पाहतोच. पण त्याच्या मागची गंमत काही वेगळी असते, त्याच्या मागचं कष्ट वेगळं असतं आणि त्याच्या मागची पूर्ण स्टोरी वेगळी असते. सो आज आपण आलोय तुझेच गीत मी गात या मालिकेच्या सेटवर आणि मल्हार आपल्या बरोबर. खूप स्वागत आहे तुझं.
Thank you.
आणि मला खरंच सांग की ज्या पद्धतीने म्हणाली, खूप मेहनत असते, 12-12 तासाचं ते पूर्ण शूटिंग असतं, सगळ्या गोष्टी मॅनेज करून ते डायलॉग्स सगळे पाठांतर करून ते सीन देणं हे खरंच सोपं असतं?
नाही नाही, सोपं कधीच नसतं. म्हणजे मालिका विनोदी असली तर अनेकांना असं उगीच वाटतं की अरे मग काय यांची मजाच चालू असेल सेटवर. उलट विनोद निर्मिती ही सगळ्यात अवघड प्रोसेस आहे. त्यामुळे विनोदी असो मालिका, इमोशनल असो आमच्यासारखी मेहनत तर सगळीकडे आहेच आहे. आणि सगळ्यात महत्वाचं आहे टीमवर्क. म्हणजे तुम्हाला दिसताना आम्ही कलाकारच दिसतो, पण त्याच्या मागे या अशा माध्यमातून, म्हणजे जेव्हा तुम्ही आमचे इंटरव्ह्यूज घेता, आमच्या सेटवर येऊन, ज्याला आपण BTS म्हणतो, बिटवीन the shots, त्यावेळेला मला खरंच हे इंटरव्ह्यूज यासाठी आवडतात की त्यानिमित्तानं सेटवर आमच्या मागे किती लोक आहेत, मग camera, lighting, setting, spot direction अशा प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये किती लोक आहेत हे दिसतं आणि या सगळ्यांची मिळून एकत्रित ती मेहनत असते. सुनिश्चित सोपं नाहीये, पण त्याचमुळे मला असं वाटतं की जेव्हा एखादा एपिसोड तयार होऊन आपल्या प्रेक्षकांसमोर येतो आणि
ओके बाय. झालंय ना तुमचा interview? ठीक आहे ना, घेतलंय ना तुम्ही त्यांना?
अगं ये ये तुला जॉईन व्हायचंय,
नाही नाही, मला नाही द्यायचं आता. मी नाही देणार आता. झालाय ना तुमचा interview? बोललास ना तू काहीतरी? Okay bye.
Priya Marathe चिडल्या, प्रिया मराठे रागावून interview तून निघून गेल्या, प्रिया मराठे यांच्या मोठ्या नाकावर, म्हणजे सॉरी,
बरं प्रिय, <laughs> नाकावर अचानक.
नाकावर अचानक राग.
नाकावर ना खूप चिडवतात हे मला. झालंय ना तुझं सगळं बोलून?
सो नाही बोलत होता तू मध्ये इंटरप्ट केलंस, पण ठीक आहे, म्हणजे तेवढं.
ठीक आहे, मी जाते.
तुझ्याशिवाय नाहीये का मालिका,
हा, सो
हो का?
ट्रॅकच पुढे जाऊ शकणार नाहीये.
तुझेच मी गीत गात आहे.
हा.
हा, सो त्यामुळे निश्चित सोपं नसतं, पण असे सहकलाकार लाभले, असे म्हणजे असे एंटरटेनिंग, हा, की एकत्र मजा मस्ती करत, हसत खेळत आमचा वेळ छान जातो. आणि आमचा वेळ छान गेला तर आमची केमिस्ट्री चांगली दिसते स्क्रीनवर, ती तुमच्यापर्यंतही पोहोचते आणि म्हणून ते एपिसोड अजून रंजक होतात असं मला वाटतं. आणि म्हणूनच या मालिकेला जे जे प्रेक्षकांचं प्रेम मिळतं ते त्यामुळेच.
बरं, तू असंच म्हणजे तुझे हे नखरे तू सगळ्यांकडून लाड करून घेणार हे ठरवलंय का प्रत्येक सेटवर?
नाही नाही, असं नाही, बट खूपच छान कलाकार आहेत बाकीचे सगळे आणि जे खरंच खूप एकत्र मिळून आम्ही मज्जा धमाल करतो. इनफॅक्ट त्या दोन लहान मुली आहेत, अवनी जोशी, अवनी तायवडे, त्या पण दोघी फारच गोड आहेत आणि आमचं छान बॉन्डिंग झालं एकमेकांशी, सो खूप मजा येते.
बरं, म्युझिकल म्हटलं की थोडीशी म्हणजे आपण प्रेमाची केली आहे, थोडीशी जरा थ्रिलिंग केली आहे, सगळ्या गोष्टी. पण म्युझिकल म्हटलं मालिका तर थोडंसं बर्डन येतं किंवा म्युझिकच्या गोष्टीने ती सगळ्या गोष्टी असतात म्युझिक म्हटलं.
I think ह्याला जास्ती आलं असेल कारण गायक हा दाखवलाय.
हा, येस.
नाही, बर्डन नाही, पण निश्चित एका गोष्टीचं कायम टेन्शन असतं. लिपसिंक हा जो प्रकार आहे, म्हणजे एखादं गाणं आम्ही जेव्हा तुम्हाला दाखवतो, अर्थात तुम्हालाही कल्पना आहेच की मी काही ऍक्च्युअल तो गात नसतो किंवा झाडाच्या मागे पळत हिरो हिरोईनचे गाणं गातात, ते काही ऍक्च्युअल ते गात नसतात, प्लेबॅक सिंगर्सने ते तुमच्यासाठी गायलेलं असतं. तर ते लिपसिंक जितकं खरं वाटेल तेवढा तो अभिनेता खरंच गातोय असं वाटतं तुम्हाला, बरोबर? तर ते फार अवघड असतं, व्हेरी ट्रिकी. त्यामुळे या आमच्या मालिकेमध्ये बरीच गाणी आहेत. आतापर्यंतच अनेक गाणी रेकॉर्ड झाली आहेत, शूट झाली आहेत. त्याच्यामध्ये स्वराज आणि माझ्यावरही अनेक गाणी झाली आहेत, पिहूवर अनेक गाणी झाली आहेत. तर त्या त्या वेळेला ती गाणी तशी जेन्युइन वाटणं की मी गातोय हे फार अवघड असतं. सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्याच्यामधली समजा शास्त्रीय संगीताकडे झुकणारी गाणी असतील, त्यातली सरगम असेल, तर ते फार अवघड आहे. कारण मुळात मी काही संगीत शिकलेलो नाहीये, मी काही गायक नाहीये, त्यामुळे ते त्याला मॅच करणं, मग पेटीवरचे ते सूर असोत किंवा इतर काही गोष्टी असोत, ते तेवढं खरं वाटण्याची मेहनत जरा थोडी कठीण आहे, पण त्याची पण एक मजा येते मला. तर मी गमतीमध्ये असं म्हणतो की ही मालिका संपेपर्यंत बहुतेक मी संगीत विशारद होतोय, कारण साधारण संगीतातलं इतकं कळायला लागलंय. पण मला विशेष आवर्जून उल्लेख करावा असं वाटेल, आमच्या मालिकेमध्ये जी अवनी जोशी आहे, तिचे आई वडील म्हणजे महाराष्ट्रातले ज्यांना सगळेच ओळखतात फार उत्तम गायक म्हणून, अनिरुद्ध जोशी आणि रसिका जोशी, हे दोघे फार उत्तम गायक आहेत. त्यांना संगीताची खूप जाण आहे, ते अनेक क्लासेस घेतात आणि पुढच्या पिढीला घडवतात. सो त्यामुळे ना त्यांना पटकन विचारणं होतं की अरे मी ह्याचा हा सूर पकडू का, किंवा याला जरा गाऊन दाखवू का. अनिरुद्ध बऱ्याचदा मी ज्या ओळी गातोय तर पटकन गाऊन रेकॉर्ड करून पाठवतात. So they are very sweet to help me in that way. ते कधी अरे एवढं साधं येत नाही का असं त्यांच्याकडून होत नाही. ते बिचारे खूप परोपरीनं प्रयत्न करत असतात. म्हणजे विक्रम गोखलेंबरोबर असताना एक सरगम मी छेडतोय त्यांच्या पुढे, असं फार अवघड होतं ते. ते दिसायला जेवढं सोपं दिसलं तितकं ते करायला अवघड होतं. पण या दोघांची कायम आम्हाला मदत होत असते सेटवर.
बरं, वेडच्या प्रमोशनच्या निमित्ताने जेनेलिया आणि रितेश देशमुख दोघेही येऊन गेले, तो एक वेगळा अनुभव असेल तुमच्या दोघांचा.
मी वॅम्प असल्यामुळे मला चांगले सीन्स माझ्या वाट्याला येत नाही, त्यामुळे ते दोघं आले होते त्या सीन मध्ये मी नव्हते, त्या दिवशीच मी नव्हते इनफॅक्ट. सो यालाच विचारा.
मी दोघांबरोबरही सीन केले. आमचे तीन छोटे छोटे सीन होते आणि त्याच्यामध्ये रितेश देशमुख यांची जी भूमिका सत्या म्हणून वेड या चित्रपटात आहे, तोच सत्या माझा जुना मित्र दाखवून तो आमच्या घरी येतो, असा एक ट्रॅक होता. सो फार बरं वाटलं रितेश देशमुख यांच्याबरोबर काम करताना. मी त्यांचा मुद्दाम आहोजाहो उल्लेख यासाठी करतोय कारण एव्हाना सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे की ते त्यांची एक फार खासियत आहे, ते कुठल्याही व्यक्तीला अरेतुरे करताना कुणीच कधी पाहिलेलं नाही. सो एक अदब ज्याला आपण म्हणू, एक खानदानी रिचनेस त्यांच्यामधला जो आहे तो मला फार आवडला. जेनेलिया पण इतके क्यूट आहेत समहाऊ की त्यांच्या आतापर्यंतच्या चित्रपटांमधल्या भूमिका, त्यांचा तो क्युटनेस संपूर्ण भारताला आवडतो. सो या दोघांना एक कपल म्हणून बघताना फार नेहमी आनंद वाटतो, किंवा ज्याला आपण कपल गोल्स वगैरे हॅशटॅग वापरतो आजकाल, तर ते दोघंही तसेच आहेत.
डेफिनेटली.
त्यांची खूप धावपळ होत होती या प्रमोशनमध्ये, तरी ते वेळात वेळ काढून फार जेन्युनली त्यांनी शूट केलं. बऱ्याचदा असं होतं की आता जेनेलिया मॅमची भाषा marathi नाही आहे मातृभाषा, तरी पण त्यांनी प्रयत्नपूर्वक एक एक उच्चार आम्हाला विचारून, हा हे बरोबर बोलते ना मी, आणि रितेश देशमुख सुद्धा त्यांना मध्ये मध्ये हे करतच होते. सो या दोघांची ती केमिस्ट्री फार उत्तम होती. त्यांच्याशी माझ्या मधल्या वेळामध्ये खूप गप्पा झाल्या about film making, about direction, कारण मोर दॅन actor मला त्यांचा डिरेक्टर म्हणून हा पहिला चित्रपट असल्याने त्याबद्दलचे अनेक प्रश्न होते. सो त्यांच्यापेक्षा मी अनुभवाने, मी वयानं लहान आहे, पण त्यांनी फार जेन्युनली त्याची उत्तर दिली. आमच्या गप्पा इतक्या रंगल्या की चला आता शॉट रेडी असं आम्हाला सांगून बोलवावं लागलं. सो सच जेन्युन पीपल, त्यांना भेटल्यानंतर एक वेगळी ऊर्जा मिळते. आणि त्यांनी पण सेटवर येऊन खूप छान काम केलं. सो त्यांना खरंच मनापासून शुभेच्छा त्यांच्या फिल्मला आणि आयुष्यासाठी.
प्रिया, कळलं म्हणून हा नेगेटिव्ह खूप कमी असतो. कळलं? याच गोष्टीसाठी तू कधी
आता तुम्ही पाहिलं का, प्रिया मराठेंनी एक फुगा उचलून तो माझ्या तोंडावर फोडायचा प्रयत्न हा त्यांच्याच हातात फुगा फुटून निष्फळ झाल्याने त्या स्वतःच दचकले. पण हे सेटवर असंच होतं. प्रिया बिचारी अत्यंत साधी आहे आमची आणि
नाही, मी ऑन स्क्रीन यांना सगळ्यांना जेवढा त्रास देते ना त्याच्या दुप्पट त्रास ते मला ऑफ स्क्रीन देतात.
हा हो नाही, हे खरं आहे, हे खरं आहे, हे खरं आहे.
हे मला अख्ख्या महाराष्ट्राला सांगायचंय.
मी आणि सचिन म्हणजे माझा विजय दादा, आम्ही भयंकर छळ. प्रिया आमची फार जवळची मैत्रीण आहे, त्यामुळे सगळं सहन करते.
आणि मी सगळं सहन करते आणि ते कोणी बघत नाही.
हो, सगळं सहन करते. आणि त्याच्यामुळे होतं काय की आम्हाला अजून चेव येतो. एखादी व्यक्ती अशी खूप साधी पण डांबरट नसेल तर मग आपण अजून त्रास देतो ना. आणि तिचं एक खासियत मी आज सगळ्यांसमोर मान्य करतो की एखाद्या वेळेला ना जरा जास्त चिडवल्यानंतर एखादा माणूस चिडतो, रागवतो, भांडणं होतात. प्रिया बिचारी सगळं सहन करते, चिडली असं दाखवते, पण तिला तो राग फार वेळ दाखवताच येत नाही. ती बाकी इतकी उत्तम actress आहे आणि त्यावेळेस इतकी माती खाते. म्हणजे आता प्रिया, मी चिडलोय तुझ्यावर, सॉरी तू चिडलीस माझ्यावर असं चेहऱ्यावर मी बघत नाही, जरा तू खूप रागवलीस, मी तुला वेड्यासारखं काहीतरी बोललोय, तुला राग तर चेहऱ्यावर ते तेच ते जरा दाखव ना, चिडल्याच दाखव ना
अरे पण असं कसं करणार? मी बोलत नाहीये तुझ्याशी.
प्रिया. हे बघ, म्हणजे त्याला ना काही वेळच लागत नाही. म्हणजे ती चिडली तर त्यामुळे मी आता बोलणार नाहीये तुमच्याशी, अजिबात माझ्या वाट्याला लावू नका, आणि स्वतःच असते. सो त्यामुळे ना
त्याने ते मस्त केलं, मला हे आवडलं. हे जे होतं ना शोल्डर उडून, हे तू सेम करतो, ते तू सेम करतो, तो ऍक्ट तुझं प्रॉपर करतो असं मी म्हणते, तू सेम.
तू पण त्या टीम मध्ये आहेस का मग?
सो आमची ना फार छान टीम झाली. म्हणजे मी, प्रिया, पल्लवी आणि सचिन.
सचिन, पल्लूच्या हसण्याबद्दल तू काय नाही बोलत आहेस?
नाही ना, पण ते आहेच आहे ना.
हा,
पल्लवी वैद्य पण त्यांना असं होतं अनेकदा सीन मध्ये एखादं काहीतरी
छोटीशी जरी तिला चावी मिळाली की ती हसते हसते सीन थांबतो आणि तिचं हसणं थांबत नाही.
हा तर ती सुरू होते, तिला कंट्रोलच होत नाही.
पण मग आम्हाला काय होतं, आम्हाला ते गिराईक मिळतं, त्यामुळे आम्ही मग काहीतरी काड्या कर. मग सचिन सुद्धा येताना सीन मध्ये काहीतरी असा वेडावाकडा चेहरा करून येतो की जेणेकरून हसू यायला लागतं. सो मे बी त्यातल्या त्यात बहुतेक मी एकटाच जरा कंट्रोल करायचा प्रयत्न करतो.
नाही, कंट्रोल नाही, हा दुसऱ्यांना हसवतो आणि त्याचा कंट्रोल इतका छान आहे की तो चेहऱ्यावर अजिबात दाखवत नाही की मला हसू येत आहे किंवा मी हसतोय, आणि आम्ही सगळे पकडले जातो आणि तो अजिबात पकडला जात नाही कधीच.
याचा अनुभव मला अनेक वर्षांपासून आहे.
सो तीच मजा असते. मला असं वाटतं 12 तास तुम्ही जेव्हा एकत्र काम करता तर तुमचा चांगला बॉन्ड असेल ना, तर तुम्हाला अजिबात दमल्यासारखं होत नाही किंवा तुम्ही खूप काहीतरी काम करताय असं वाटत नाही. So whatever you do, you enjoy it. आणि मला असं वाटतं की आमच्या या मालिकेच्या सेटवर मला फार लवकर जीवभावाचे मित्र मिळाले. इनफॅक्ट आमच्या या दोन लहान मुली सुद्धा त्या आमच्याहून वयाने इतक्या लहान आहेत, त्यांचं जगच वेगळं आहे, तरी सुद्धा आमच्याशी त्या इतक्या क्लोज झाल्या आहेत की ते ना it's like a big family. त्यामुळे एक नाही आली तर जरा चुकल्या चुकल्यासारखं होतं.
Very
जेवताना आम्ही एकत्र असतो, चला चला आता चहा पिऊ, तर सगळे एकत्रच काहीतरी, मग कुणी कोणासाठी काहीतरी आणतंय. असं खूप छान ते जमलंय आणि टचवूड म्हणूनच कदाचित ती केमिस्ट्री तुमच्यापर्यंत पोहोचायला मदत होत असेल.
So thank you so much guys, thanks a lot.
Thank you.
thank you, thank you.